नमस्कार सगळ्यांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ॲज you all know, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. पण तुम्हाला माहिती आहे का नवरात्री का साजरी करतात? तर झालं असं होतं, हजारो वर्षांपूर्वी महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्या राक्षसाचं अर्ध शरीर राक्षसाचं होतं आणि अर्ध शरीर म्हशीचं होतं. हा राक्षस वर्षानुवर्षे ब्रह्मदेवाची तपश्चर्या करत होता. राक्षस हे तपश्चर्या करण्यात खूप माहीर असतात. तर त्यांनी तपश्चर्या केली आणि त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तर ब्रह्मदेवाने त्यांना विचारले, तुला काय हवंय? तर त्यावर महिषासूर म्हणाला, देव, दानव आणि मानव या तिन्ही लोकांमधलं कोणच मला हरवू शकत नाही आणि कोणच मला मारू शकत नाही, असा मला वर द्या. त्यावर ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले. ब्रह्मदेव शेवटी देव होते. त्यांनी विचार केला की महिषासुराने जो वर मागितला आहे त्यात कुठेच स्त्रीचा उल्लेख नाही, त्यामुळे त्यांनी त्या महिषासुराने जो वर मागितला आहे त्याला होकार दिला. पण झालं असं, महिषासुराने त्याचा दुरुपयोग केला. महिषासुराने देवांना, साधू संतांना, ऋषीमुनींना मारहाण करायला सुरुवात केली, त्यांच्याबरोबर युद्ध केले. त्याला त्याच्या शक्तीचा खूप गर्व चढला होता. त्यामुळे सगळे देव भयभीत होऊन भगवान शंकरांकडे आले. मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिघांनी एकत्र येऊन एक शक्ती तयार केली, आदिमाया शक्ती, म्हणजेच आपण तिला दुर्गा माता म्हणतो. आदिमाया शक्तीला एकापेक्षा जास्त हात दिले आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रे पण दिली. जेव्हा दुर्गा मातांनी महिषासुराच्या नगरीत प्रवेश केला तेव्हा महिषासुराला कळालं आपल्याला मारायला कोणतरी येते. जेव्हा दुर्गा माताने आवाज दिला तेव्हा महिषासूर धावत आला आणि महिषासूर दुर्गा मातेला म्हणाला की मला तुझ्याबरोबर लग्न करायचंय. तेव्हा दुर्गा माता म्हणली, मी तुझ्याबरोबर लग्न करेल, पण जर तू मला युद्धात हरवलं तरच. आणि दुर्गा मातेचा आणि महिषासुराचं युद्ध चालू झालं. महिषासुराकडून येणारे प्रत्येक शस्त्र माता दुर्गा नष्ट करत होती. अशा प्रकारे दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला आणि त्यांचे हे युद्ध दहा दिवस चालू होते. त्यामुळे सगळ्या देवांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. तर अशा प्रकारे या युद्धाचा विजय म्हणून आपण नवरात्री साजरा करतो. तर या युद्धातून आपल्याला एक शिकायला मिळतं, तुमच्याकडे कितीही चांगली गोष्ट असू द्या किंवा कितीही वाईट गोष्ट असू द्या, तुम्ही जर त्याचा गर्व केला तर ती गोष्ट एक ना एक दिवस संपुष्टात येते म्हणजे येतेच. म्हणजेच मराठीत आपण म्हणतो ना, आती तिथे माती, तर हे याचं बेस्ट एक्झाम्पल आहे. I hope ही माहिती तुमच्या नक्की कामाला येईल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ जसं की फूड, कुकिंग, ट्रॅव्हलिंग आणि वेगवेगळ्या दैनंदिन जीवनातल्या ज्या घडामोडी असतात त्यावर मी व्लॉग बनवत असते. जर तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओंमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, have a nice day, take care.